हा 85 रुपयामध्ये blouse आहे.
हो, सुंदर आहे ते.
किती सुंदर आहे हा blouse 85 मध्ये.
वी नेक पॅटर्न आहे,
वाव. आणि तुम्हाला याच्यासाठी आहे ना इथे असे छान असे पॅडेड blouse आहे हा. आणि स्लीव्ज बघा त्याचे किती सुंदर आहे. नेक सुद्धा खूप छान आहे. वी नेक तुम्हाला दोन्ही साईडने मिळणार आहे. खूप सुंदर असा blouse आहे. आहा, हा blouse बघा किती छान आहे, पार्टीवेअर एकदम.
V neck.
आणि मस्त ब्लॅक कलरची जर साडी तुम्ही नेसली ना, प्लेन ब्लॅक कलरची, आणि त्याच्यावर हा रेड कलरचा blouse, आहा हा काय सुंदर वाटेल. याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, लग्नाचा सीझन जोरदार सुरू आहे आणि लग्नासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते. तर आज मला ना एक खूप सुंदर असं डिझायनर ब्लाऊजचं दुकान दिसलेलं आहे, ज्याच्यावर ऑलरेडी एम्ब्रॉयडरी सुद्धा केलेली आहे. असे बरेच ब्लाऊजचे पीसेस आहेत जे तुम्हाला कोणत्याही साडीवर घालू शकता तुम्ही. आणि याचबरोबर ना यांच्याकडे खूप डिझायनर डिझायनर ब्लाऊजसुद्धा आहेत, जसे की मण्यांचे blouse, heavy blouse, design blouse, खूप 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 सुंदर सुंदर व्हरायटी आहे. हे सगळं कलेक्शन मी आज तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा जे readymade blouse शोधतायत. सो आता मी तुम्हाला सांगते या दुकानात कसं पोचायचं आहे. तर ह्या दुकानाचं नाव आहे सगळ्यात आधी राधा मॅचिंग सेंटर. तर राधा मॅचिंग हे दुकान कुठे आहे? तर दादर ईस्टला. दादर ईस्टला तुम्हाला यायचं आहे दादासाहेब फाळके रोडला हिंदमाता मार्केटमध्ये. माझ्या राईट हँड साईडला तुम्ही बघाल ना तर एक मस्जिद आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला राधा मॅचिंग हे दुकान आहे. इथे 2-3 दुकानं आहेत ब्लाऊजची, त्याच्या बाजूला प्रांजल blouse सेंटरसुद्धा आहे. सो असे भरपूर ब्लाऊजची दुकानं आहेत आजूबाजूला आणि त्यातलं राधा मॅचिंग हे दुकान आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचं सगळं कलेक्शन बघूयात. चला या. तर आता आपण राधा मॅचिंग या दुकानात आलेलो आहोत आणि अक्रम आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि ना मला खूप सुंदर असं दुकान दिसलं ब्लाऊजचं, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे ओपनिंग लिंकमध्ये, पण ना मला तुमच्याकडचे blouse खरंच खूप आवडलेले आहेत. खूप सुंदर सुंदर blouse आहेत. मला सांग, स्टार्टिंग प्राइस रेंज तुमच्याकडची काय आहे आणि तुमच्याकडे काय काय प्रकारचे ब्लाउजेस आहेत?
अपने पास 85 से स्टार्टिंग है, 85 रुपये बस.
85 रुपयापासून, फक्त 85 रुपयात तुम्हाला इथून स्टार्टिंग प्राइसमध्ये blouse मिळणार आहे. आणि व्हरायटी काय आहे?
व्हरायटी भरपूर आहे.
ओके
डोली बिली पाहिजे, डोली पण है. ब्राइडल जैसा चाहिए जैसा मिल जाएगा आपको.
ओके,
शादी विधि के लिए जैसा चाहिए ब्राइडल में वैसा मिल जाएगा.
अच्छा. आता जे नवरी blouse परिधान करते, जो घालते blouse नवरी, जो ब्रायडल पूर्ण असा भरलेला असतो, जो तुमच्याकडे पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेला असतो, तसे पण आहेत तुमच्याकडे?
ते पण आहे. ते पीछे हाँ, डोली पैटर्न पण आहे पीछे. पूर्ण पूर्ण एम्ब्रॉयडरी तसं पण आहे.
ओके, त्याची काय प्राइस आहे?
त्याची प्राईस आहे का 350.
350 रुपये.
हां, ते आपलं होलसेलच आहे ते.
ओ, होलसेल आहे म्हणून एवढं कमी आहे का? आपण बघूयात स्टार्टिंग प्राइस पासून.
हां, कम. हो.
ओके, चला आपण बघूया. हा 85 रुपयामध्ये blouse आहे.
हो, सुंदर आहे ते.
किती सुंदर आहे हा blouse 85 मध्ये.
वी नेक पॅटर्न आहे.
वाव. आणि तुम्हाला याच्यासाठी आहे ना इथे असे छान असे पॅडेड blouse आहे हा. आणि स्लीव्ज बघा त्याचे किती सुंदर आहे. नेक सुद्धा खूप छान आहे. वी नेक तुम्हाला दोन्ही साईडने मिळणार आहे. खूप सुंदर असा blouse आहे आणि कोणत्या पण साडीवर जाऊ शकतो. त्याच्यामध्ये कलर्स मिळणार आहेत मला.
हो, भरपूर कलर आहे, 10-12 कलर.
याची काय प्राइस आहे?
ऐसे कल 200 रुपये.
हा पण 200 रुपयाचा आहे का?
हो,
ओके. सो तुम्हाला लॉंग स्लीव्हजमध्ये वगैरे हवे असतील तर ते 200. आणि साईज काय काय अवेलेबल आहे तुमच्याकडे?
साइज फ्री साइज येते.
फ्री साईज काय?
हाँ, फ्री साइज है. ये स्टैंडर्ड साइज 36 34 है. अंदर मार्जिन रहता है, इसको खोल के ओपन करेंगे 40 तक का साइज आता है.
ओके
बिग साइज चाहिए, जंबो चाहिए, वो भी मिल जाएगा आपको.
ओके.
44 45 तक का आएगा.
कधी ओपन होतं दुकान आणि कधी कितीपर्यंत असतं चालू?
ये सुबह 9 बजे शुरू हो जाता है, 9 से 10 बजे.
9 बजे, 9 बजे से 10 बजे तक. और क्या क्या वैरायटी है जरा बताओगे प्लीज?
वैरायटी और आएगा, भरपूर आ जाएगा आपको.
आपण हे बघूयात, हे कितीला आहेत? स्टार्टिंग प्राइस रेंज आहेत का या?
कुठला हे वाला?
हो, 300ला.
हे 300ला आहे.
म्हणजे सिम्पल blouse सुद्धा आहेत.
हां,
आणि तो रेड एक दाखवता मला, तो सुद्धा खूप सुंदर रेड blouse आहे.
कुठला रेट दाखवतो जरा,
हा तो एक रेड दाखवा. काय प्राइस आहे त्याची?
हा पण 300ला आहे.
हा पण 300. खूप सुंदर आहे, आपण बघू शकतो.
हां,
असा एक मस्त जर तुम्हाला काटापदराच्या साडीवर असं काही हवं असेल तर तुम्हाला असे पण blouse मिळणार आहेत. हे बघा, याच्यामध्ये कलर ऑप्शन्स खूप सारे आहेत. तुम्हाला असे काही 10-12 कलर्स मिळणार.
10-12 कलर है, कलर मिल हाँ, कलर और कलर है, सब कलर मिल जाएगा.
आणि साईज काय काय म्हणाला?
साइज फ्री साईज येते.
फ्री साईज असते.
हां, रेडीमेडमध्ये साईज एकच येते, फ्री साईज.
ओके, फ्री साईज.
हो,
सो तुम्हाला ती ॲडजस्ट करायची, तुमच्या टेलरकडनं तुम्हाला ती कमी जास्त करून घ्यायची. आपण बघू शकतो किती सुंदर blouse आहेत. अजून काय काय व्हरायटी जरा सांगा. असे जर मला हवे असतील थोडेसे आरशाच्या याच्यामध्ये.
आरसावाले आहे, असे येणार. पलवाले पाहिजे, पलवाले पण येते, एकदम ब्रायडल येणार.
हा कितीला आहे?
हो, कुठला? हा 1500ला आहे.
1500ला. ओ, किती हेवी आहे, मस्त.
हो, याच्यात हां वी नेक पॅटर्न पण आहे, याच्यात 2-3 पॅटर्न आहे.
असं जर तुम्हाला मण्यांचा blouse हवा असेल तर थोडा महाग जाईल, 1500ला मिळेल.
हा पण दाखव, हे बघा, हा पण एक पॅटर्न आहे, वी नेक पॅटर्न.
वा, हा कितीला आहे?
ते 2000.
2000.
हो,
ऑनलाईन किती महाग मिळतात ना. म्हणजे जर तुम्हाला सिम्पल सिम्पल गोल्डन सिल्वरमध्ये blouse हवे असतील तर तुम्हाला 3-3, 4-4 हजाराला जातात. पण इथे तुम्हाला असा भरलेला blouse जर हवा असेल तर तुम्ही दादरला येणंच गरजेचं आहे. कारण तुम्हाला इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. आणि किती सुंदर blouse आपण बघू शकतो. 2000 रुपयात तुम्हाला हा blouse मिळणार आहे. असा जर मला रेड हवा असेल दुल्हन पॅटर्नमध्ये थोडासा, तर काय काय प्राइस आहे त्याची?
दुल्हनवाला ते 350ला आहे ते.
हा 350 रुपये.
हे 450ला आहे, दुल्हनवाला 350ला आहे.
वाव, पण हा सुंदर आहे. काय प्राइस याची?
400 रुपये.
असे तुम्हाला छान वेल्वेट पॅटर्नमध्ये आणि असे छान तुम्हाला लटकन वगैरे लावलेले मिळतील.
वेल्वेट पॅटर्न आहे ते.
याचबरोबर इथे तुम्हाला असे पैठणीचे blouse हवे असतील तर पैठणीचे सुद्धा आहेत.
टोली
त्यामध्ये तुम्हाला स्लीवलेस पाहिजे असतील ना पैठणीच्या blouse मध्ये तर ते सुद्धा आहेत.
हे बघा, असे आहे ना, टोलीवाले पॅटर्न पण आहे.
हा दुल्हन पॅटर्न आहे. ह्याची काय प्राइस?
सेम आहे,
300, 300 रुपये.
300, 300.
सो काही बार्गेनिंग वगैरे केल्यावर कमी करता तुम्ही अजून?
बार्गेनिंग नाही आपल्याकडे, फिक्स रेट आहे.
फिक्स रेट आहे का?
हा,
मला हा पैठणीचा स्लीवलेस दाखवा ना. सो खूप सुंदर सुंदर blouse आहेत. मला इकडचे प्रत्येक blouse आवडलेले आहेत. हे बघा, हा पण तुम्ही पुढच्या पण काठापदराच्या साडीवर घालू शकता आणि खूप छान क्वालिटीचे आहेत. हे बघा, ह्याची काय प्राइस?
सेम रेट आहे, 300 रुपये.
300 रुपये.
हो,
ओके. आणि त्याच्या वर जो आहे रेड कलरचा स्लीवलेस तो पण बघूयात आपण. आपण एक खूप सुंदर blouse आहे, आवडला आपल्याला, खूप छान आहे.
खूप छान आहे. असं जर तुम्हाला भरलेला हवा असेल, भरीव हवा असेल blouse तर तो सुद्धा आहे. याचबरोबर असेच याची खूप सध्या फॅशन आहे व्हाईटमध्ये. हा दाखवा जरा.
हकोबा कॉटनमध्ये येते, बॅलून पॅटर्न.
प्युअर कॉटनमध्ये आणि त्याचा गळा पण खूप छान आहे. मागून त्याचा जो पाठ आहे त्याची ती खूप सुंदर आहे, पूर्ण भरलेली आहे. आणि असे तुम्ही जेव्हा कॉटनच्या साड्या नेसता, खूप कॉटनच्या साड्या सुंदर वाटतात अंगावर, पण त्यावर जर तुम्ही असे blouse वेअर केले तर खूप सुंदर वाटतात. आणि त्याचे हात खूप अट्रॅक्टिव्ह आहेत, फुगीर हात आहेत. वाव. सो काय प्राइस आहे याची?
सेम रेट आहे, 300 रुपये.
300 रुपये.
हो.
वा. सो सिल्वर, गोल्डन कोणत्या पण पॅटर्नमध्ये तुम्हाला जर हवे असेल ना तर मिळतात blouse इथे.
सिल्वरमध्ये पाहिजे तर सिल्वर पण आहे.
आणि पैठणीचे blouse सुद्धा तुमच्याकडे आहेत ना? हा एक पैठणीचा blouse दाखवा लॉंग स्लीव्हजमध्ये.
लॉंग स्लीवमध्ये आहे बघा. याच्यात पण 10-12 कलर आहे.
प्रत्येक ह्याच्यामध्ये 10-12 कलर्स आहेत ना. हे बघा,
हो, पूर्ण कलर भेटेल.
पैठणीचा blouse खूप सुंदर blouse वाटतो मला, हा आवडलाय. आणि पाठून सुद्धा त्याची पाठी इथे सुद्धा खूप छान अशी लेस देण्यात आलेली आहे, जी खूप छान आहे.
वेल्वेटमध्ये अजून पण पॅटर्न पाहिजे असे येणार. हे बघा, ब्रायडल पॅटर्न आहे.
वाव, हा पण किती सुंदर पॅटर्न आपण बघू शकतो.
वेल्वेट 350ला आहे ते.
काय प्राइस आहे याची? 350ला.
हो.
वा, तो पण एक येलो खूप सुंदर आहे, तो पण एक दाखवा ना. त्याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स दिसलेत मला.
हे बघा, असे येणार.
हा पण एक खूप छान आहे भरलेला आहे, सिम्पल सोबर मध्ये.
सिम्पल सोबरमध्ये पाहिजे मग असे येणार ते.
किती काय प्राइस आहे याची?
हो, ते 250ला आहे, 250ला आहे.
250ला, 250ला.
हो.
हा बघा. सो 250ला तुम्हाला जर असं काही सिम्पल सोबरमध्ये हवं असेल ना तर खूप सुंदर असा हा blouse आहे. छान असे पुढून हुक देण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे खूप छान वाटतो.
नाही बघा, असे येणार, ऑर्गेन्जा मटेरियल आहे.
वाव, किती सुंदर blouse आहे. याची काय प्राइस आहे?
सेम रेट आहे, 250 रुपये.
250 रुपये.
हो, ते बॅलून पॅटर्न येते.
ओके. सो किती बलून पॅटर्न आहे.
हो,
हो. आणि कलर्स किती येतात याच्यामध्ये?
कलर्स तेच आहे, 12-13 कलर आहेत.
12-13 कलर्स येतात. ओके ओके.
ऑल्स कलर आहे ते.
तर तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा 12-13 कलर्स मिळणार आहेत. खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. आणि तो पण जरा दाखवा. हा वाव, खूप सुंदर आहे हो.
हे बघा, हा पण पॅटर्न आहे एक युनिक.
आहा, हा blouse बघा किती छान आहे, पार्टीवेअर एकदम. आणि मस्त ब्लॅक कलरची जर साडी तुम्ही नेसली ना, प्लेन ब्लॅक कलरची, आणि त्याच्यावर हा रेड कलरचा blouse, आहा हा काय सुंदर वाटेल. ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. मला हा एक blouse खूप आवडला, याचा पॅटर्न खूप सुंदर आहे. तुम्ही असं छान पार्टीवेअर साडीवर खूप छान वाटेल हे blouse. त्याचबरोबर ना तुम्हाला गोल्डनमध्ये काही व्हरायटी हवी असेल ना, ह्यांच्याकडे खूप सारी व्हरायटी गोल्डनमध्ये. प्लेन गोल्डनमध्ये हा त्यांच्याकडे blouse आहे, मला खूप आवडला हा गोल्डन. आणि आज सिल्वर सुद्धा आहे.
उसमें सिल्वर भी चाहिए मिल जाएगा.
आणि याचबरोबर जर तुम्हाला असं काही हवं असेल ना बनारसी पॅटर्नमध्ये, तर तुम्हाला बनारसी पॅटर्न सुद्धा मिळतो.
हे बघा,
बनारसी पॅटर्नमध्ये तुम्हाला लॉंग स्लीव्समध्ये असा हवा असेल तर सुद्धा मिळतो, आणि असा लॉंग हाताचा हवा असेल ना तरी सुद्धा मिळतो. खूप सुंदर सुंदर blouse आहेत. ट्रस्ट मी मंडळी, नक्की इथे या. त्यांच्याकडचं ब्लाऊजचं कलेक्शन खूपच सुंदर आहे आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे. मला 500 पर्यंत सुद्धा यांच्याकडे blouse दिसलेले नाही आहेत. आणि याचबरोबर जर तुम्हाला फॅब्रिक हवं असेल ना ब्लाऊजसाठीच, जर कोणतं पण फॅब्रिक हवं असेल ब्लाऊजसाठी तर तुम्हाला इथे भरपूर सारे मिळतात फॅब्रिक. जसं की मी इथे बघते तर मला इथे हे दिसतात, हे बघा पैठणीचे blouse पीस दिसत आहेत, याचबरोबर बांधणीमध्ये दिसत आहेत, नेटमध्ये दिसत आहेत, भरपूर सारी व्हरायटी आहे. बनारसीमध्ये खूप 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 इथे व्हरायटीचं फॅब्रिक आहे, तर तुम्ही इथून फॅब्रिकसुद्धा विकत घेऊ शकता. आणि मला खूप आवडलेलं इकडचं कलेक्शन. नक्की तुम्ही इथे या आणि व्हिजिट करा आणि नक्की खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.